चांगलाच पाऊस आला बरं का आता. ओंकार बोबडे, हाय हाय ओंकार दादा पण आपल्या लाईव्ह वरती. हॅलो, बोला, कमेंट करा. पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे आता. तुमच्याकडे आहे का पाऊस? आणि चहा पाणी झाला का? काय चाललंय? पाऊस चालू आहे दादा बाहेर, पाऊस पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्ह घेऊ. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे, जोरदार पाऊस चालू आहे. आणि नवीन आहे दादा तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज येतोय का? संतोष दादा जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झाला का चहा पाणी? आणि भरपूर पाऊस चालू आहे, तर पावसाची गरजच होती आपल्याला आणि मस्त पाऊस येऊ राहिला बाहेर. बोला, चौदा जण आहे वरती, कमेंट करा पटपट.
संतोष दादा नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ओमकार दादा तुम्ही पण, ओमकार दादा पण नवीनच आहे आज आपल्या लाईव्ह वरती. आणि कुठून लाईव्ह बघताय नक्कीच कमेंट करा. तर खरंच खूप पावसाची गरज होती आणि पाऊस मस्त चालू झालाय बाहेर. बोला, तीस जण आहे वरती, कमेंट करा पटपट. राजू दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. कुठे पाऊस चालू आहे? निफाडला, निफाड तालुका आहे दादा आपला, निफाड तालुक्यात पाऊस आहे आज. जय भीम मॅडम, जय भीम दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. अशोक दादा स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. तर नवीनच आहे, नक्की चॅनल सबस्क्राईब करा अशोक दादा. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर सलग आठ एक दिवसापासून पाऊस नव्हता, तर आत्ताशी पाऊस आलेला आहे आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का पाऊस? झाला का सर्वांचा चहा पाणी? बोला पटपट, चौवेचाळीस जण आहे वरती, कमेंट करा. नाही आमच्याकडे हो का? आमच्याकडे पण आजच आलाय, कारण आठ ते दहा आठ ते दहा दिवस झाले असतील पाऊस उघडून. पाऊस चालू आहे का? हो विशाल दादा, पाऊस चालू आहे. आनंद दादा जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. कुठे राहता? निफाड. पाऊस झाला का? पाऊसच चालू आहे विष्णू दादा, आता आठ एक दिवसापासून पाऊसच नव्हता आणि नेमकी काल मका टाकली झालंय, तर मस्त काम झालं मकाचं. म्हणजे एवढ्या पाऊस एवढा पाऊस आहे तर याच्यावर मका उतरून पडेल आपली. सुनील दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. तुमच्याकडे आहे का विष्णू दादा पाऊस? म्हणजे पाऊसच नव्हता त्याच्यामुळेच मका लावायला थांबेल होतो, पण काल म्हटलं आमच्याकडे आज दिवसाची लाईट आहे आजपासून, तर नाही पाऊस आला तरी आपण मका भरून देऊ म्हटलं, पण मग आला पाऊस आज. लई भारी दिसतात आवाज. हो तेच ना, म्हणजे सगळीकडेच पाऊस उघडेल होता, पण आज झालाय चालू. राम राम, तुमचा जिल्हा कोणता आहे सांगा ना. माझा जिल्हा नांदेड आहे. आमचा नाशिक जिल्हा आहे अमृत दादा. निफाड नाशिक जिल्हा आहे का? हो निफाड नाशिक. गाय किती आहेत आपल्याकडे? दोनच आहे दादा.
भरपूर होते पण विकून टाकल्या, कारण उन्हाळ्यामध्ये लय प्रॉब्लेम येतो त्यांना चाऱ्याचा, त्याच्यामुळे दोनच ठेवले आता. राजू दादा तुम्ही कुठून आहे? राजदादा निफाड नाशिकच आहे. बोला पटपट. आणि तुमच्या झाल्या का पेरण्या विष्णू दादा, का बाकी आहे अजून? दूध किती देते गाय? एक गाय दहा लिटर देते दादा, दहा ते बारा लिटर दोन्ही टायमाचं. नाशिक का हरिहरगड आहे का ताई? हो आहे दादा, मस्त आहे बरं का, एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे, पण पावसाळ्यामध्ये लय अवघड आहे जाण्यासाठी तिथं. जालना, ओके. मी मराठा आहे. हो आम्ही पण मराठाच आहे अमृत दादा. बोला पटकन, चौसष्ट जण आहे वरती. तुम्ही गेलेले का मग विष्णू दादा हरिहरगडला? हरिहरेश्वर पण म्हणतात त्याला. चहा पाणी झाला का? हो चहा पाणी तीन वाजताच असतो अतुल दादा, आता पुन्हा पाच वाजता होईल. तुमचं झालं का चहा पाणी आणि पेरण्या आवरल्या का अतुल दादा? आणि परत पावसाळी टमाटे लावलेले का तुम्ही? नाही हो ताई, मला असं वाटलं गेले का, तुम्हाला माहिती आहे ना. तर मस्त ठिकाणी नक्कीच एखाद्या वेळेस जा. पेरण्या आवरल्या का मग विष्णू दादा? तुम्हाला शेती किती आहे? तर एकच एकर शेती दादा, अमृत दादा. क्षेत्र कमी आहे पण व्यवस्थित आहे, बागायती असल्यामुळं होऊन जातं. होय, छान विचार आहे तुमचे, धन्यवाद सुनील दादा. आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा सुनील दादा, आणि दररोज लाईव्ह या आपल्या. बोला, एकसष्ट जण आहे वरती, कमेंट करा पटपट. ओळख आहे का ताई? हो ओळख असणारच ना अतुल दादा, शेतकरी कधीच शेतकऱ्याला विसरत नाही. तुम्हीच विसरले आता, व्हिडिओला कमेंट करते नाही, लाईव्हला येते नाही. पहिले दररोज कमेंट असायची, आता काही कमेंट करते नाही व्हिडिओला. ताई लॉंग व्हिडिओ टाकत जा. हो तुम्ही लॉंग व्हिडिओ बंद केले ताई? नाही ना दादा, आहे दररोज टाकते मी. दररोज आपला लॉंग व्हिडिओ असतो, म्हणजे शॉर्ट पण असतो आणि लॉंग पण असतो. आज का बरं टाकला नाही, कारण सकाळी माझा नेट संपलेलं होतं, तर दुपारी बॅलन्स टाकला, मग त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ नाही पडला नाही, तर कालचा आहे व्हिडिओ टाकलेला.
तुमचे नाव, गाव आणि तुम्ही काय करता? तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का? किरण दादा, आत्ताच पाऊस चालू आहे. पाऊस आहे आत्ताच चालू. नमस्कार योगिताई. नमस्कार वहिनी, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि शेतात आहे का घरी आहे? पाऊस चालू आहे का तुमच्याकडं? तुम्ही नंबर दिला नाही, मला अवघड वाटलं. नंबर नाही देत दादा लाईव्हवरती. संकेत दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. सुकेणे, सुकेना कोणता हो दादा? ये कसबे सुकेणे का? या जेवण करायला. बापरे, जेवण. पाऊस चालू आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं पाऊस चालू आहे आता. मंदाताई आल्या. मंदाताई, पाऊस आहे का? मंदाताई पाऊसच घेऊन आल्या आपल्याकडं आणि पावसाची गरजच होती. पाऊस आहे का तुमच्याकडं मंदाताई? पाऊस नाही हो का? अगोदर भरपूर पाऊस घेऊन बसले तुम्ही, त्याच्यामुळे आता काय तुम्हाला पाऊस नाही आहे. निवांत खुरपणी चालू द्या तुमची. तुमची खुरपणी हो सर, काय आता पाऊस येणार नाही. तर आमच्याकडं आजच पाऊस झाला चांगलं. संध्याकाळी पाणी लावायचं होतं मकावर, पण पाऊस आल्यामुळं चांगलं काम झालं. आता काही पाणी लावायची गरज नाही. एवढ्या पावसावर बरोबर उतरून पडल. हाय कसबे हो का? कसबे सुकणे तेच बोलले मी. मंदाताई, हा कोणता टाईम आहे हो जेवायचा? मंदाताईचा टायमिंग हाच असतो. काय तुम्ही कुठून आहे? विशाल दादा निफाड. नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण आणि काय भाजी आहे आज? आज वहिनीने काय मेनू बनवला आहे? आम्ही गणोरेकर. आमच्याकडे आता दुपारी भरपूर पाऊस झाला का? हो, आमच्याकडे पण आजच आलाय दादा, किरण दादा. म्हणजे आठ एक दिवसापासून पाऊसच नव्हता, तर आज पहिल्यांदा आलाय पाऊस. मी पुणेकर, नेहमी श्री विश्व आदर करतो. नमस्कार. ओके, धन्यवाद दादा. आदर केलाच पाहिजे स्त्रीचा. आप्पा दादा नमस्कार. लई ऊन पडलं हो का? आमच्याकडं आज ऊनच नाही, आज छान मस्त पाऊस झालाय आमच्याकडं. ताई, मला दोन मुलं आहेत, तुम्हाला किती लेकरं आहे सांगा ना. आम्हाला पण दोनच आहे अमृत दादा, बाद झाले. हम दो हमारे दो. पाऊस काहीच नाही का मग म्हणतात ताई? ऊन पडेल म्हटल्यावर मग काय पावसाचं वातावरण आहे का? वाटतं का होईल असं? आज उशीर झाला जेवायला. काय भाजी मग मंदाताई? नमस्कार विष्णू भाऊ. हाय ताई. हाय संगीता ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. तर संगीता ताई पण आलेले आहे. आणि चहा पाणी झालं का ताई तुमचं? काय एवढं लवकर राहत नाही, तुमचा पाच वाजता असतो. जेवण वगैरे झालं का मग? लय ऊन पडलं का आप्पा दादा? मग चाला वारीला. <laughs> आप्पा दादाला घेऊनच जा विष्णू दादा एखाद्या दिवशी वारीला. आप्पा दादा लय कामावर पडेल सध्या. लाईक डन ताई. ओके, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. तर पहिली लाईक मला तर वाटतं तुमचीच आलेली काय नु.
पाऊस आहे का संगीता ताई तिकडं? जॉईन करा. समर दादा नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण जॉईन करू. कमेंट टाका आजच्या व्हिडिओला. मटकीची भाजी हो का? आम्ही पण रात्री मटकीचीच भाजी खाल्ली होती. संसार सुटत नाही हो, तेच ना, संसार आपला मरेपर्यंत सुटणारच नाही दादा. थोडे देवदेव पण करा. विष्णू दादा घेऊन जा दादाला. मला पण देवाने चांगले दोन गोंडस मुली दिल्या आहे. पहिली आठवीला आणि दुसरी चौथीला आहे. ओके, धन्यवाद दादा. छान आहे मग तुमचा पण परिवार. बाद झाले दोनच शिकवावा व्यवस्थित. कुठून आहे? निफाड आहे समीर दादा, निफाडवरून. तर कमेंट टाका एखाद्या व्हिडिओला, समीर दादा नक्की सपोर्ट करू तुम्हाला पण. ताई जेवण झाले का? हो जेवण झालंय सिद्धार्थ दादा. श्रीधर दादा आहे, श्रीधर दादा. तुमचं झालं का जेवण? गाव कोणते आहे संदीप दादा? त्या दिवशी मी सांगितलं होतं वाटतं, तुम्ही डबल आले का लाईव्ह वरती पुन्हा. तर निफाड आहे संदीप दादा, निफाड. तुम्हाला गणोरे गाव माहीत आहे का? का गणोरे ऐकेल पण आता मला जिल्हा नाही आठवणार, तालुका नाही आठवणार नेमका. ते चांदवड तालुक्यात आहे ते का? हो झालं. ताई शेतात राहता का? हो शेतातच राहतो दादा. म्हणजे समोर घर आहे आणि पूर्ण शे आपलं क्षेत्र आहे घरामागं आहे. एक नंबर घर आणि नंतर शेती चालू होती आपली. अको अकोले अकोल्याकडचं नाही माहिती बरं का. चांदवड तालुक्यामध्ये आहे एक नोरेगाव म्हणून, नाशिक चांदवड. अकोले तालुक्यात हो का? पाऊस आहे का मग किरण दादा तुमच्याकडं? शेतात काय काम चालू आहे सध्या? तर सकाळीच वालाचे शेंडे खुडून आलोय. आता शेंडे खुडायचंच काम राहील ते. जोपर्यंत शेंगा लागत नाही ना तोपर्यंत दररोज उठून फक्त शेंडेच खुडायचे. म्हणजे पूर्ण शे शेंगा लागल्या का मग ॲटोमॅटिक शेंडे बंद होऊन जात्या. विष्णू दादा कधी चालले वारीला? किरण दादा हो. मला तुझा नंबर पाठव काही करून. नंबर नाही देऊ शकत अतुल दादा, लाईव्ह वरती बोला, लाईव्ह चालू आहे आपली. तर मनोज दादा पण आलेले आपले. मनोज दादा स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि जेवण झालं का मनोज दादा? आणि आज पण बाहेरच आहे का घरी आहे? हॅलो मॅडम. हॅलो सतीश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि वहिनीला बरं लागत का मनोज दादा? सोडवलं का घरी का अजून दवाखान्यातच आहे? चहा घेतला का? हो चहा घेतला दादा. तुमचा झाला का चहा? अठ्ठावीसला.
आणि सोडवलं का मनोज दादा वहिनीला घरी, का अजून दवाखान्यातच आहे मग? आणि बरं वाटतंय का आता? बोला पटपट, कमेंट येत नाही रेंज. हो सोडले घरी कालच. हो का, मग बरी का तब्येत? काळजी घ्या वहिनीची, कारण वातावरण खूप बोगस आहे हे. घटकात ऊन पडत तर घटकात सावली येते आणि हे ऊन पण खूप लागतं, आपटी ऊन असतं. आजच्या शॉर्टमध्ये टाकून देना प्लीज. नंबर नाही देऊ शकत अतुल दादा, लाईव्हवरती बोला. पाहिजे असं तर तुमचा द्या, पण मी माझा नंबर नाही देऊ शकत आहे. तर लाईव्हवरती बोला, व्हिडिओ बघा. उद्या मॅच आहे. एन बी दादाची काल यूट्यूब फर्स्ट पेमेंट झालं आहे. किती झालं हो दादा? म्हणजे डायरेक्ट आकडा नका सांगू, पण त्याचं दोन्हीतला एक आकडा सांगा, किती पेमेंट झालं असं. हो बरी आहे, पण थोडा अशक्तपणा आहे. हो मग अशक्तपणा असणारच ना दादा, गोळ्यांनी जास्त माणूस वीक होऊन जातं. तर काळजी घ्या, थोडंसं खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. इंडिया इंग्लंड हो का? तर सुनील दादाला जास्तच मॅच आवडते वाटतं, तर नक्कीच बघा मॅच पण. आणि नवीन आहे सुनील दादा, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मी कोणत्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नंबर पाठवू सांगा. कोणत्या पण व्हिडिओला पाठवा, पण मी माझा नंबर नाही देऊ शकत अतुल दादा लाईव्हवरती. आणि तसं नंबरची काही गरज पण नाही आहे. लाईव्ह बोला, लाईव्ह येतो आपण दररोज बोलण्यासाठीच लाईव्ह येतो आपण. आवड शेतकऱ्यांची दहा हो का? म्हणजे आत्ताशी पहिलं पेमेंट आहे ना? हा बरोबर आहे, मग पहिलं पेमेंट आहे, साडेआठ दहाच्या आसपासच येतं. पाऊस आहे का ताई? हो पाऊस आहे दादा, आजच झाला पाऊस. आठ एक दिवसापासून पाऊसच नव्हता, तर आजच पाऊस झालाय आपल्याकडं. नमस्कार सोमनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण? आणि आज पण बाहेरच आहे का कुठं गाडीवरती, का आले घरी? कारण सोमनाथ दादा पण एक ड्रायव्हरच आहे आपले, आणि ड्रायव्हिंग करत असताना सुद्धा ते आपल्या लाईव्हला दोन मिनटं होईना येतात, तर छान सपोर्ट त्यांचा पण. असाच सपोर्ट राहू द्या कायम. घरी का दादा मग, का परत तिकडंच गेले?
आणि विष्णू दादा, एक विचारायचं होतं मला, आपलं लाईव्ह घेते ना, त्याचे चाट रेट येतं ना आपलं तीन चार, तर त्याचं त्याचे पैसे भेटतात का आपल्याला? वा वा ताई, तू फार सुंदर आहे. सांग तू खरी ताई, तू खरी ताईच आहे दादा मी. ताई असल्यावर मग का फोनवर बोललं तरच ताई असतं का? लाईव्ह वरती पण आपण बोलतो ना. नंबर कशाला पाहिजे रे बाबा तुला लाईव्ह? मी तेच सांगते, कशाला नंबर पाहिजे? लाईव्ह बोलतो ना आपण, लाईव्ह बोलण्यासाठीच घेतो ना दररोज. आणि व्हिडिओ असतात, व्हिडिओ बघा. तर चॅट रेटचे पैसे भेटतात का विष्णू दादा? ताई, तुझे जेवण झाले का? हो, जेवण झालं दादा माझं. तुमचं झालं का जेवण? तर थोडे दिवस घरीच थांबा मनोज दादा, वहिनीची पण काळजी घ्या व्यवस्थित. सेम टू सेम घर, ओके, धन्यवाद. आमचा तो एक जुना टाकलेला आहे आणि नव्यातला फुटला होता, तर त्याच्यामुळे तो एक जुना टाकलेला आहे वरतून पत्रा. चहा पाणी झाला का? हो, चहा पाणी झालाय दादा आमचा. तुमचं झालं का चहा पाणी, जेवण दुपारचं? पाऊस आहे का तिकडं मग सोमनाथ दादा? नयन दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. ताई, तुमच्या मागे काय आहे ते? लसूण आहे, लसूण संतोष दादा. लाईव्ह नाही जास्त मिळत ताई पैसे, लॉंग व्हिडिओ. हा, तेच ना, पण त्याच्यामध्ये कसं असतं, आपण नाही का ते तीन ऑप्शन चालू करतो, मेंबरशिप, सुपर चॅट आणि सुपर thanks. तर त्याच्यामुळे मी म्हणत होते सुपर चॅटचे पैसे भेटतात का असं. सुपर थँक्सचे भेटतात पैसे, पण त्याच्यामध्ये नाही, हा सुपर चॅटचे पण भेटत या. पण आपण लाईव्ह संपलं, बंद केली का त्याच्यानंतर ते ऑप्शन येतं बघा ना चॅट रेट म्हणून. काय वेळा तीन येतं, काय वेळा चार येतं. तर त्या चॅट रेटचे पैसे भेटतात का असं मला म्हणायचं होतं. जर लाईव्ह भेटतो तर नंबरची काय गरज? तेच मी बोलते ना, जे खरे आपले भाऊ बहीण असतात ना ते कधीच नंबर मागत नाही. लाईव्हवर आपण दररोज बोलतोच आहे ना, आणि लाईव्हच आपण बोलण्यासाठी घेतो ना, मग नंबरची काय गरज आहे? आणि समोरचे पण काही अडचणी असतात, जॉईंट फॅमिली असते, काहींना नाही आवडत नंबर देणं घरातल्या व्यक्तींना. बोलतो ना आपण लाईव्हवरती.
पीक विम्याचे व्हिडिओ टाका ताई, ते खूप चालतात तुमचे. पण त्याचं लई टेन्शन असतं हो दादा, ते एका वहीवर पूर्ण ती माहिती उतरून घ्यायची, मग परत ती रेकॉर्ड करायची. तसं चालू आहे, एखादा व्हिडिओ मी परत टाकून पाहणार आहे, चालला तर मग तेच करावं लागणार आहे पर्यायी. नाही हो का? तुमच्या गावात आवाज कळतात. फक्त सुपर थँक्सचे पैसे मिळतात. हो, सुपर थँक्सचे माहिती होतं, पण ते चाट रेटचे पैसे भेटतात का असं मला म्हणायचं. तेवढी शंका होती फक्त माझीवाली, की लाईव्ह संपल्यानंतर आहे ना दरवेळा तीन चार चाट रेट असतात, तर मग त्याचे पैसे भेटतात का? तू मागचा लसूण आहे का? हो, लसूणाचे संतोष दादा. जेवण झालं का? हो, जेवण झालं. राणा दादा नवीनच आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं झालं का जेवण? तसं नवीन चॅनल काढलाच आहे विष्णू दादा, कॉमेडी चॅनल आहे, त्याच्यावर फक्त तेच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं मग शक्यतो आता याच्यावर परत तेच चालू करावं लागत आहे काय माहिती. कारण याच्यात तर काही एकशे वीस एकशे तीस व्ह्यूजमध्ये काहीच नाही होत, पाच ते सहा रुपये येते फक्त. आणि पाच ते सहामध्ये पूर्ण आयुष्य जाईल तरी पेमेंट होणार नाही एक पण. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि मनोज दादा आहे का गेले तर वहिनीची काळजी घ्या, व्यवस्थित खायला प्यायला घाला, फळं बिळं फळं द्या जास्त, म्हणजे मग व्यवस्थित होईल.